सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
कोपरगाव तालुक्यातील टाकळी येथे काल बुधवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री ढगफुटी सदृश्य पावसानं संपूर्ण टाकळी गाव जलमय झालं होतं. काल सकाळीच बुधवारी अत्यंत जोराच्या पावसानं आणि नंतर सायंकाळी ते पहाटपर्यंत झालेल्या जोरदार पावसानं संपूर्ण परिसरामध्ये पाणीच पाणी झाल्यानं शेतकऱ्यांची मोठी नुकसान झाली आहे. शेतातील सोयाबीन पीक दोन ते तीन दिवसांवरच काढण्यात आले असल्याने संपूर्ण सोयाबीन पीक शेतकऱ्यांच्या हातून निघून गेले आहे. पाण्याला इतका स्पीड होता की काही ठिकाणी ऊस देखील मुळापासून बाजूला झाला होता. तहसीलदार यांनी तलाठी यांच्यामार्फत पंचनामे करण्यात येऊन शासनास कळवावे, जेणेकरून निदान पीक विमा मिळून शेतकऱ्याला थोडीफार मदत तरी देखील होईल, अशी अपेक्षा विनंती त्यांनी तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे नागरिकांनी केली आहे. यावेळी पाहणी करताना सभापती सुनील देवकर, सरपंच संदीप देवकर, उपसरपंच संजय देवकर, सदस्य शशिकांत देवकर, पोलीस पाटील राजेंद्र देवकर, शिवसेना गण प्रमुख रवींद्र देवकर, गटप्रमुख महेंद्र देवकर व परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरम्यान अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आमदार ashutosh kale यांनी पाहणी करत झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याच्या सूचना तहसीलदार महेश सावंत व तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांना दिल्या आहेत. तर युवा नेते vivek kolhe यांनीही तातडीनं प्रशासनाने पावले उचलून पंचनामे करावे अशी मागणी तहसीलदार महेश सावंत व सरकारकडे केली आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.